नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही लावणार आहे लांब वांगी, जी लांब असं थोडीफार, आणि तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकारे वांग्याची लागवड केली जाते. तर आम्ही पहिले कणकवली बाजारातून वांग्याची रोपटे घेऊन आलेलो आहेत. तर अशा प्रकारे ही रोपटे आम्ही बाजारातून घेऊन आलेलो आहेत आणि ही रोपटे आम्ही इकडे असे लावणार आहेत. इथे ॲक्च्युली लाल भाजी पण थोडीफार तुम्हाला दिसते. तर इकडे आम्ही ही भाजी इथे लावणार आहे वांग्याची. तर अशा पद्धतीने आम्ही सर्वप्रथम जमीन खणून घेतली गावाने.
हे ते ह्याचं झाड होतं टोमॅटोचं, काय केलं मी ते बघ तिथं असे तीन भाग केले आणि ह्याला आता थोडं थोडं करून लावायचे, म्हणजे जास्त पण नाही लावायचे. गिसरून गेले पाणी पण बघ.
तर इथे आम्ही जमिनीमध्ये थोडासा उंचवटा करून घेतलेला आहे आणि मध्ये मध्ये असे स्लोप करून ठेवला आहे, जे जेणेकरून रोपटांना चांगली माती भेटेल आणि रोपटे चांगलं मूळ धरून चांगल्या प्रकारे त्यांची वाढ होऊ शकते आणि पाण्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही जास्त माती असल्यामुळे. तर इथे आम्ही पहिलं याच्यावर पाणी शिंपडून घेतो आहे. असं प्रत्येकावर पाणी शिंपडून घेऊ आणि नंतर आम्ही ह्या प्रकारे असे त्याच्यामध्ये थोडासा असा खड्डा करून ही हाताने तशी रोपटे एका बाजूला एक अशी थोडा वेळ ठराविक अंतर अंतर ठेवून ही आम्ही लावतोय. आणि ही झाडं आम्ही सेंद्रिय पद्धतीने मोठी करणार आहे आणि ह्या झाडांना मोठी होण्यासाठी कमीत कमी दोन तीन महिने लागतील आणि त्यानंतर हे तुम्हाला चांगले वांगी देऊ शकतात.
म्हणजे उद्या लावूया, उद्या लावूया आपण.
हम्म? हम्म.
भरपूर.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा कमेंटमध्ये आणि कोकणातील विविध व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.